आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. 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 मंदिरी गेले गणपतीच्या, मंदिरी गेले गणपतीच्या, दुर्वा फुल वाहिले लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. दुर्वा फुल वाहिले लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले महादेवाच्या, मंदिरी गेले महादेवाच्या, बेल मोजून वाहिला लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. बेल मोजून वाहिला लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले पार्वतीच्या, मंदिरी गेले पार्वतीच्या, ओटी भरली लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. ओटी भरली लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंजुळा वाहिल्या लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. मंजुळा वाहिल्या लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले तुकारामाच्या, मंदिरी गेले तुकारामाच्या, बुक्का वाहिला लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. बुक्का वाहिला लवलाही, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. श्रावण महिन्यात कोकिळा कुहकू गाते ग, कोकिळा कुहकू गाते ग, कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहू गाते ग, कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. पहिल्या सोमवारी बेलबाई तोडील पाच पान. पहिल्या सोमवारी बेलबाई तोडील पाच पान. बेलबाई तोडील पाच पान, गिरजान वाहिल प्रेमान. बेलबाई तोडील पाच पान, गिरजान वाहिल प्रेमान. श्रावण महिन्यात कोकिळा कुकू गाते ग, कोकिळा कुकू गाते ग, गिरजा शंभूला पूजते ग. कोकिळा कुकू गाते ग, गिरजा शंभूला पूजते ग. दुसऱ्या सोमवारी बेलबाई तोडील 11 पान. दुसऱ्या सोमवारी बेलबाई तोडील 11 पान. बेलबाई तोडील 11 पान, गिरजान वाहिल मनोभावान. बेलबाई तोडील 11 पान, गिरजान वाहिल मनोभावान. श्रावण महिन्यात कोकिळा कुहकू गाते ग, कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. कोकिळा कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. तिसऱ्या सोमवारी बेलबाई तोडील 21 पान. तिसऱ्या सोमवारी बेलबाई तोडील 21 पान. बेलबाई तोडील 21 पान, गिरजान वाहिल श्रद्धेन. बेलबाई तोडील 21 पान, गिरजान वाहिल श्रद्धेन. श्रावण महिन्यात कोकिळा कुहकू गाते ग, कुहू कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. कोकिळा कुहू गाते ग न गिरजा शंभूला पूजते ग. चौथ्या सोमवारी बेलबाई तोडील 51 पान.
चौथ्या सोमवारी बेलबाई तोडील 51 पान, बेलबाई तोडील 51 पान, गिरजान वाहिल भक्तीन. बेलबाई तोडील 51 पान, गिरजान वाहिल भक्तीन. श्रावण महिन्यात कोकिळा कुहकू गाते ग, कोकिळा कुहकू गाते ग, न गिरजा शंभूला पूजते ग. कोकिळा कुहू कुहू गाते ग, न गिरजा शंभूला पूजते ग. पाचव्या सोमवारी बेलपान तोडिले 116, पाचव्या सोमवारी बेलपान तोडिले 116, बेलपान तोडिले 116, गिरजान पूजिला महादेव भोळा. बेलपान तोडिले 116, गिरजान पूजिला महादेव भोळा. श्रावण महिन्यात कोकिळा कुहकू गाते ग, कुहू कुहू गाते ग, न गिरजा शंभूला पूजते ग. कुहू कुहू गाते ग, न गिरजा शंभूला पूजते ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा, जठेतून वाहे गंगाच्या धारा. शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा, जठेतून वाहे गंगाच्या धारा. भाळी चंद्रमा वसला ग, वसला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. रिम झिम रिम झिम श्रावण आला, भक्ताचा जमला दर्शन मेळा. रिम झिम रिम झिम श्रावण आला, भक्ताचा जमला दर्शन मेळा. मनात आनंद भरला ग, भरला ग, शंभूदेव गालात हसला ग. मनात आनंद भरला ग, भरला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शंभूचे गड गड ते 12, नंदी गड तो लई बाई न्यारा. शंभूचे गड गड ते 12, नंदी गड तो लई बाई न्यारा. चढे तो भक्त तरला ग, तरला ग. चढे तो भक्त तरला ग, तरला ग. शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. महादेव बसले गडावरी, शिवरात्री महिमा लई बाई भारी. महादेव बसले गडावरी, शिवरात्री महिमा लई बाई भारी. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग. शंभूदेव गालात हसला ग. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग. शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा, जठेतून वाहे गंगाच्या धारा. शंभूच्या गळ्यात रुद्राक्ष माळा, जठेतून वाहे गंगाच्या धारा. भाळी चंद्रमा वसला ग, वसला ग. शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग. शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. रिम झिम रिम झिम श्रावण आला, भक्ताचा जमला दर्शन मेळा.
रिम झिम रिम झिम श्रावण आला, भक्ताचा जमला दर्शन मेळा. मनात आनंद भरला ग, भरला ग, शंभूदेव गालात हसला ग. मनात आनंद भरला ग, भरला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शंभूचे गड गड ते बारा, नंदी गड तो लई बैनारा. शंभूचे गड गड ते बारा, नंदी गड तो लई बैनारा. चढे तो भक्त तरला ग, तरला ग, चढे तो भक्त तरला ग, तरला ग. शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग. महादेव बसले गळावरी, शिवरात्री महिमा लई बाई भारी. महादेव बसले गळावरी, शिवरात्री महिमा लई बाई भारी. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग, शंभूदेव गालात हसला ग. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभूदेव गालात हसला ग. शिवपिंडीला बेल फुल वाहिला ग, वाहिला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग, शंभूदेव गालात हसला ग.